नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या निर्मल सीडच्या चारशे पाच या सोयाबीनमध्ये उभे आहोत आणि एकंदर सर्व पीक परिस्थितीचा आढावा घेऊया. ही आपली पंधरा सोळा जून रोजी पेरणी केलेली तूर आहे दुर्गा आणि सोयाबीन आहे निर्मल चारशे पाच. तर जवळपास आज ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस होत आहे आणि आतापर्यंत यावर दोन फवारण्या झालेल्या आहे आणि काय स्थिती आहे सततच्या पावसाने बघूया. तर ही आपली जवळपास पाच एकर निर्मल चारशे पाच आणि त्यामध्येच निर्मलची दुर्गा तूर आहे. सोयाबीनची वाढ चांगली झालेली आहे. हे थोडंसं माळाचं वरचं क्षेत्र आहे, सततचा पाऊस त्यामुळं यावर पावसाचा प्रभाव नाही, पण तूर बऱ्याच ठिकाणी वाढ खुंटलेली आहे, काही ठिकाणी होत आहे. अद्याप हिची शेंडे खुडणी केली नाही कारण वाढच नव्हती तर शेंडे त्यामुळं आपण खुडले नाही आणि याला दोन फवारण्या झालेल्या आहेत. हा अशा प्रकारचा लाग याला दिसतोय, कुठल्याही प्रकारची आळी वगैरे नाही. आणि आता जवळपास ऐंशी पंच्याऐंशी दिवस झाल्यामुळे तिसरी फवारणी करण्याचा प्रश्नच येत नाही. या अगोदरची फवारणी आपण बघितली असेल. हे बघा, हे असं आहे. कुठलाही आता आळी आली तरी फारसा काही फरक पडणार नाही, कारण शेंगा परिपक्व तरी झाल्या तर त्या पानेच खातात. शेंगांचा लागसुद्धा बघू शकता चांगला आहे. आणि ही आपली तूर, ही आपली दुसरं एक अडीच एकर क्षेत्र आहे, अडीच पावणे तीन एकर. यामध्ये आपण लावलेली ही वीस जूनची पेरणी आणि सोयाबीन आहे एम ए यू एस सातशे पंचवीस. महामंडळाचा मागच्या वर्षी फेल झालेलं सीड पण जोमानं उगवलं आणि जोमानं शेंगा आहेत, बघू शकता. चार दाण्याच्या शेंगासुद्धा आहेत, हे पहा. आणि ही जी काही तूर दिसते ही गोदावरी तूर आहे आणि हे एम ए यू सातशे पंचवीस. आज मला वाटतं ही वीस जूनची पेरणी, याला ऐंशी ते ब्याऐंशी दिवस झालेले आहेत. यावर थोडंसं पानं खाल्लेले दिसतात, पण आता काही फवारणी होणार नाही कारण पंधरा दिवसात ही सोयाबीन परिपक्व होते. ही आपली सात जून रोजी लागवड केलेली हळद आहे. तिला अद्याप खताचे दोन डोस झालेले आहेत.
आणि आता तिसरा डोस भरणी करताना देऊ. थोडीफार आपण भर घातली होती पावसाच्या अगोदर, पण आता पावसाची उघाड नाही आहे तर आपण त्याला काहीच करू शकत नाही, कारण वळाणीच नाही आहे. आणि माळावरचं क्षेत्र असल्यामुळं यावर्षी हळद तग धरून आहे, नाहीतर खालची आपण बघूया स्थिती कशी येतं. हा सतरा जून रोजी पेरलेला निर्मलचा परत चारशे पाचचा एक दीड पावणे दोन एकराचा प्लॉट हळदी शेजारी आपण पूर्ण हळद न घेता त्या क्षेत्रामध्ये यालासुद्धा चांगला लाग आहे. यावर सुद्धा काही रोगराई दिसत नाही. ही चारशे पाच निर्मल यावर्षी चांगली दिसत आहे. ही आपली यशोदा सीडची हनी बर्जर जी विहिरीच्या वरच्या साईडनं आहे. हे बघा किती सुंदर व्हेरायटी आहे. थोडी केसाळ आहे आणि शेंगा भरपूर लागलेल्या आहेत. या ठिकाणी थोडंसं माकडांनी नाश केलं आहे, पण आता हे बघा अतिशय सुंदर लाग. हे आपण खालून एक व्हिडिओ टाकू शकतो बघा. पण ही सोयाबीन विहिरीच्या खालून बघा पाणी असल्यामुळं कशी झाली. तर हेच तीच व्हेरायटी पण विहिरीच्या खालून असल्यामुळं हे पूर्ण क्षेत्र बाधित झालेलं आहे पाण्यानं. हे पूर्ण चिबडलेलं आहे. जवळपास दोन ते अडीच एकर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे पाण्यानं. तर हे त्याखालील दोन एकर क्षेत्र हे सुद्धा पूर्णपणे पाण्यानं खराब झालेलं आहे. हे चिबडतच असते, पण यावर्षी या महिन्यात म्हणजे आपला सप्टेंबर महिन्यामध्ये चिबडते, त्यावेळेस सोयाबीन जवळपास पंच्याहत्तर टक्के परिपक्व असते. पण यावर्षी मेपासूनच पाऊस सुरू होता, त्यामुळे हे जवळपास आपलं चार ते साडेचार एकराचं शंभर टक्के सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. हे सुद्धा हनी बर्जर ही सुद्धा चिबडलेली नसल्यामुळे चांगली सोयाबीन आहे, बघू शकता. हिला सुद्धा चांगला लाग लागलेला आहे. हनी बर्जर ही चौदा जूनची पेरणी. आपल्या भागात पिकांची काय परिस्थिती आहे हे कॉमेंट करून सांगा. यावर्षी सर्व चांगलं आहे, पण निसर्ग साथ देत नाही आणि निसर्गाने अतोनात हानी झालेली आहे. तरी शेतकरी यावर्षी शंभर टक्के संकटात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.